आपल्याला एका ताईंनी इंस्टाग्रामवरती मॅसेज केला होता की बोकड पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता गावरान जे बोकड असते या ते चांगलं मानलं जातं आणि त्याची मागणीही जास्त आहे मार्केटमध्ये. आणि तुम्ही पहिल्यांदा नवीन करत असता त्यामुळं तुम्हाला गावरान बोकडाकडे गेलं पाहिजे, कारण का देशी जे गावरान आहे ते शक्यतो आजारी पडत नाही किंवा जर आजारी पडलं तर गोळी औषधावर ते बरंही होतं, बरोबर. म्हणजे तुम्हाला बाकी औषधाचा वगैरे खर्च जास्त होत नाही आणि नव्याण्णव टक्के लोकांचं नुकसान होतं ते फक्त प्राणी आजारी पडल्यामुळं नुकसान होत असते. त्यापायी तुम्ही गावरान बोकड पालनकडे जाऊ शकता, म्हणजेच देशी बोकड पालन, बरोबर. आता तुम्ही बऱ्याच जागेला बघितलं असेल की रस्त्याच्या कडेला हॉटेलला मोठे मोठे बोर्ड लावलेले असतात, जसं की गावरान बोकडाचे मटण भेटल, चुलीवरचे मटण भेसळ भेटल, जसं की गावरान कोंबड्याचं किंवा देशी कोंबड्याचं मटण भेटल, बरोबर. तर ह्या एक ट्रेंड आता चालू आहे, त्यामुळे तुम्ही गावरान बोकडाकडे जाऊ शकता, बरोबर. आणि गावरान बोकड तुम्हाला बाजारात काही महाग भेटत नाही, स्वस्तच भेटतं. जसं की तुम्हाला गावरान बोकड कमीत कमी जर लहान लहान जर तुम्ही घ्यायचे झालं, बरोबर. आता बोकड पालन घ्यायचं करायचं म्हटलं तर तुम्हाला बोकड जो घ्यायचा आहे तो कमीत कमी पैशाचाच तुम्ही घ्यायचा असतो. मग तुम्हाला काही पंधराशे रुपयाला भेटतील, काही अठराशे रुपयाला भेट भेटतील, तर काही दोन हजार, बावीसशे, अडीच हजार रुपयेपर्यंत बोकड भेटतात, बरोबर. आणि तुम्ही तीन ते चार महिनं जवळ आसपास तीन महिन्याचं तर मी काही सांगत नाही, पण चार महिन्याचं जर तुम्ही व्यवस्थितपणे संगोपन केलं, बरेच आपण औषधं वजनवाढीसाठी किंवा लिव्हर टॉनिक म्हणा किंवा बरेच कॅल्शियम म्हणा, ह्याचा आपण म्हणजे आपल्या चॅनलवरती माहिती देत असतो या. तर त्यामधले तुम्ही काही औषधं दिले, तीन चार महिने वापर केला आणि चांगल्या प्रकारचं जर खाद्य वगैरे दिलं, चारा वगैरे चांगल्या प्रकारचा जर दिला तर चार महिन्यात तुम्हाला चांगल्या प्रकारचे पैसे भेटून जातात. त्यामध्ये सांगण्याचा एकच मार्ग आहे, तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही गावरान बोकडाकडे जाऊ शकता आणि बाजारामध्ये गावरान बोकडाला चांगली मागणी आहे. आणि तुम्ही कसं जास्त मोठं पण करायचं नाही, फक्त वजन वाढवायचं. तुम्ही उदाहरणार्थ धरून चला की दोन अडीच हजार रुपयाला खरेदी केलेला बोकड जर साडेपाच हजार रुपयेपर्यंत जर गेला किंवा सहा हजार रुपयाला गेला, बरोबर. आणि आरामशीर चार महिन्यामध्ये सांभाळून तुम्ही साडेपाच सहा हजार रुपयाला त्या बोकडाची विक्री होते. फक्त व्यवस्थितपणे तुम्ही संगोपन केलं पाहिजे, चांगल्या प्रकारचा पैसा बनतो. आणि घर बसल्या काय होतं की जास्त असं काही बोकडांना खाद्य लागत नाही. जसं की मेंढीचे जे कोकरे असतात किंवा बकरा आपण म्हणतो, बकरा पालन, तर बकरा पालनमध्ये खाद्याची जास्त गरज पडते, म्हणजे वैरणकाडीची भरपूर प्रमाणात वैरण त्यांना लागत असते, कारण का ते जास्त खात असते, बरोबर. आणि बोकड जो असतो तो जास्त खात नाही, थोड्या प्रमाणात त्याला खाद्य लागतं. त्यामुळं कुठं ना कुठं तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता, असं काही जास्त अडचण नाही. त्यामुळं सहजासहजी तुम्हाला आणि चांगलं उत्पन्न देण्यासाठी हा व्यवसाय एक एक नंबर आहे. फक्त एकच आहे की तुम्ही आता सुरूला कमी कमी म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये बोकडं खरेदी करा आणि त्याची व्यवस्थित संगोपन करून एकदा विकून बघा. एकदा जर तुम्हाला ह्या पैशाची चटक लागली ना तर तुम्ही, मी सांगायची गरजच पडणार नाही, तुम्ही ऑटोमॅटिकच पंधरा वीस तीस अशी बोकडं खरेदी करचाल आणि परत त्याची विक्री करचाल, कारण का चांगल्या प्रकारचा पैसा ह्यात बनत असतो. या फक्त करणं गरजेचं आहे तुम्ही व्यवस्थित. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आली तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी त्यावरती तुम्हाला जसं की तुमच्यामध्ये प्राणी आजारी असतील किंवा तुम्हाला कशाबद्दल माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. मी तुम्हाला जर मला माहीत असलं किंवा मला थोडंफार, आता मी जवळजवळ नऊ दहा वर्षापासून ह्या क्षेत्रात आहे, मला थोडाफार अनुभव आहे, जास्त काही मी आहे असं म्हणत नाही पण थोडाफार आहे, त्यातनं पण तुम्हाला काही ना काही मदत करण्याचा मी प्रयत्न करत असतो या, बरोबर. तर मी दिलेली माहिती ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.